चल चल चल.
बघ, अघोरी विद्येचा बादशाह कोण आहे बघ, याच्याकडून हे सगळं खेळ केलेलं आहे.
हम्म. हा. हम्म. दावजी पाटलापासून.
बघ बघ, चौक्या कुठे आहे?
हम्म. हा.
बघ, सगळं बांधलं ना, खायला खायला घातलं ना सगळं पोटात.
खोललं. हम्म. हा, समजलं. आता तुझं बंधन सगळं खोललंय का नाही हे सांग मला, बाकीचं मी करतो. हा, खोललंय का? मग तुला मुदत किती दिवसात दिली ती, कोणी दिली ती, का दिली ती, का पाठवलं मला सगळं.
हा, पुतळा झालता तयार, जीव आलता त्याच्यामध्ये, किडे पडली होती.
हा. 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 हम्म.
बघ, ते माझ्या डोंगराच्या काळ्या मातीत उलटी बावली, एक काळा केसाचं कोंड,
हम्म. हम्म.
दोन बकरं,
हम्म.
एवढं नेलं होतं बघ.